श्रीकृष्णांचा वीराग्रणी रस छत्रपती शिवरायांनी कसा आत्मसात केला?
बघा, एक महाभारतातली कथा आहे. ती कुठली कथा आहे की त्या कालखंडात छत्रपती शिवाजी महाराजांनी हा पुरेपूर रस आपल्यामध्ये राष्ट्रभक्तीचा, धर्मभक्तीचा हा विराग्रणी रस आपल्यामध्ये उतरवलेला आहे. पण त्याच्या आधी ती महाभारतातली कथा वाचावी लागेल. कुठली कथा आहे? ती कथा अशी आहे की त्या कालखंडात शांतिदूत म्हणून श्रीकृष्ण भेटायला गेले आणि तिथे भेटायला गेलेले असताना त्यांनी सगळ्यांना समजवलं. धृतराष्ट्राची भेट घेतली. ते म्हटले, सांग तुझ्या पुत्रांना, नको इतका नाहक रक्तपात होईल, हाडामासांचा चिखल होईल, असं मोठं युद्ध घडणार आहे. सगळे पाची पांडवांकडे पण काही शस्त्रांची अस्त्रांची कमी नाही आहे, ते सगळे शस्त्र वापरण्यात येतील, भूमीचा समतोल बिघडेल, अशी भयंकर युद्ध घडेल. पण तू तुझ्या या सगळ्यांना जर समजून सांगितलंस तर बरं पडेल. पण असं समजून सांगायला गेलेले, शांतिदूत बनून गेलेले, युद्ध नको, नरसंहार मोठ्या प्रमाणात घडेल हा थांबवण्याकरता गेलेले भगवान श्रीकृष्ण, मनात धर्मनिष्ठा घेऊन गेलेले भगवान श्रीकृष्ण असं म्हणतात की तुम्ही तुमची अपरंपार संपत्ती ठेवा, पण निदान 5 गावं तरी ह्या पांडवांना द्या. त्याच्यामध्ये पानिपत ह्या गावाची मागणी श्रीकृष्णांनी केलेली आहे. पण सत्तेच्या, पैशांच्या आणि आपल्या ठाई असलेल्या शक्तीच्या मस्तवालपणामध्ये तो दुर्योधन उद्गारला, सुईच्या टोकावर ठेवल एवढी सुद्धा माती आम्ही देणार नाही, 5 गावं कसली मागता. आणि तो तिथंच म्हटला, ह्या श्रीकृष्णांनाच पहिली कैद करा, याची काय नाही ती ताकद त्या पाची पांडवांच्या मागं उभी आहे, या श्रीकृष्णांना पहिली कैद करा, असं त्याने सांगितलं. आणि असं सांगितल्यानंतर भगवान श्रीकृष्णांना कैद घडते की काय असं होता क्षणी भगवान श्रीकृष्णांनी योगशक्तीच्या मार्फत योगशक्ती आत्मसात केली आणि विराट दर्शन घडवलेलं आहे. नेत्रातून निघती ज्वाळा, मुखातून ज्वाळा निघतायत, नेत्रातून ज्वाळा निघतायत, असं भयंकर विराट स्वरूप भगवान श्रीकृष्णांनी प्रगट केलं. अक्षरशः सगळे साखळ्या घेऊन धावले होते, चक्कर येऊन पडले. <laughs> असा इतिहास आपल्याला दिसतो. आणि त्या कालखंडात ज्या औरंगजेबाच्या दरबारामध्ये हिंदूंना तुच्छ लेखण्याचीच परंपरा त्यांनी चालू ठेवली होती, तुम्ही चौथ्या दर्जाच्या कक्षेत थांबायचं असा त्या औरंगजेबाचा नियम होता. अहो, तिथं सगळे मानाखाली घालून तोंडात रुमाल ठेवून बोलत असत, तिथं छत्रपती शिवाजी महाराज कडाडले. शिवाजी महाराजांनी जो विराट रूप दाखवलेलं आहे, जे विराट दर्शन प्रगट केलेलं आहे, भले छत्रपती शिवाजी महाराजांचं युग वेगळं आहे हो, म्हणून अशा योगशक्ती शरीरात जागृत करता येत नाहीयेत, या श्रीकृष्णांनी केल्या आणि विराट रूप धारण केलं. पण त्या औरंगजेबाच्या मस्तावाल असलेल्या इस्लामी सत्तेसमोर छत्रपती शिवाजी महाराज जो आपला विराग्रणी रस प्रगट करतायत, तो या श्रीकृष्णांच्या विराग्रणी रसापासून काही वेगळा नाहीये असं आपल्याला जाणवतं.